मित्रांनो नमस्कार, Manogat या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून दोन आठवडे तर मुख्यमंत्री पदाचा शपथविधी पार पाडून एक आठवडा उलटला असला तरी खाते वाटपाचा आणि मंत्रिमंडळाचा तिढा अजून काही सुटायचं नाव घेईना. त्यामुळे एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षांचं या तिघांचं जे त्रांगडं आहेत म्हणजे महायुती आहेत यांचं अजून मंत्रिमंडळाच्या बाबत काही जमतं किंवा नाही असं चित्र हे स्पष्टपणाने दिसतंय. मी हा व्हिडिओ बनवत असताना महाराष्ट्रातील मंत्रिमंडळाचा तिढा आणि खाते वाटपाचा तिढा अद्यापही सुटलेला नाहीये. मंत्रिमंडळाचा विस्तार बहुधा उद्या रविवारी म्हणजे नागपूरमध्ये होण्याची खूप मोठी शक्यता आहे. तसे संकेत हे सरकारी सूत्रांकडून देण्यात आलेले आहेत. नगरविकास, गृह, महसूल आणि सार्वजनिक बांधकाम खातं ही मलईदार खातं म्हणून ओळखली जातात. या मलईदार खात्यांबाबत तिन्ही पक्षामध्ये मोठी स्पर्धा निर्माण झालेली दिसते. त्यामुळे या चढाओढीत तिन्ही पक्षात खाते वाटपाबाबत बाबत कमालीची स्पर्धा आणि कमालीचं औत्सुक औत्सुक्य या ठिकाणी निर्माण झाले आहे आणि हे निर्माण होणं यामध्ये कुठलंही गैर लागू नाहीत. आणि त्यामध्ये मंत्रिमंडळात समावेश होण्याबाबत महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमधील अनेक मतदारसंघांमध्ये कमालीची कमालीची स्पर्धा ही मंत्रिमंडळामध्ये जाण्यासाठी ही निर्माण झालेली आहेत. ते काही अप्रस्तुत देखील नाहीये मित्रांनो, ते योग्यच देखील आहेत. याचं कारण असं आहे, एकनाथ शिंदेंनी आणि अजितदादा पवारांनी निवडणुकीपूर्वी मंत्रिपदाचं गाजर अनेक मतदारसंघामध्ये तेथील मतदारांना दाखवलं होतं, पर्यायाने ते उमेदवारांना दाखवलं होतं. त्यातून नाराज मान्य नाराज स्त्रींची मोठी फौज ही निर्माण झाली तर त्याचा फारसा अनिष्ट परिणाम हा सरकारवर होईल असं अजिबात चित्र दिसत नाहीये. कारण राज्य सरकारकडे आज जवळपास दोनशे पस्तीसच्या आसपास संख्याबळ म्हणजे पाचवी संख्याबळ हे महाराष्ट्राच्या असलेल्या महायुती सरकारकडे आहेत. मात्र मंत्र्यांची संख्या व खात्याहून असलेला घोळ पाहता या सरकारमध्ये कुठलंही आलबेल चित्र दिसत नाहीये. प्रदीर्घ काळ लांबलेल्या खातेवाटपाच्या आजच्या घोळावरून हे चित्र महाराष्ट्राच्या समोर आलंय. तीन पक्ष, भिन्न विचारसरणी आणि एक एक सरकार अशा रूपातील हे महायुतीचं सरकार. त्यामुळे या महायुतीच्या सरकारला एकत्रित निर्णय घेण्याची कार्यशैली भविष्यात टिकून ठेवावी लागेल. ती टिकून ठेवली तर आणि तरच महाराष्ट्राचं हित त्यामध्ये सामावलेलं असेल, याबद्दल कुठलीही शंका असण्याचं कारण नाहीये. एकनाथ शिंदेंचं खात्याबद्दलचं रुसवे फुगवे हे अजून संपायचं नाव घेत नाहीये. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर एकत्र आलेले एकनाथ शिंदेची शिवसेना ही चांगल्या खात्यांसाठी अडकून बसत असेल तर ते अडकून बसणं याचा अर्थ महाराष्ट्रातील जनतेला, महाराष्ट्रातील मतदारांना त्याचा अर्थ हा कळाल्याशिवाय राहत नाहीये, हे मात्र या ठिकाणी नक्की आहे. महायुतीची तीन पायांची शर्यत आहे. एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस हे एकत्र आले, ते महाविकास आघाडी नको या मुद्द्यावर एकत्र आले आणि त्याचबरोबर त्यांचं एकत्र येण्याचं प्रमुख कारण जर कुठलं असेल तर त्यातून मात्र अजितदादांचं त्यांच्यावर असलेला चौकशीचा ससेमिरा आणि त्यांच्या सहकारी आमदारांचा असलेला ससेमिरा, एकनाथ शिंदेंचं त्यांच्यावर असलेला चौकशीचा ससेमिरा आणि त्यांच्या सहकारी आमदारांवर असलेला ससेमिरा टाळण्यासाठी हे भारतीय जनता पक्षाच्या आश्रिताला गेले आणि हे जात असताना मात्र हिंदुत्वाचा मुलामा त्यांनी ह्या ठिकाणी दिलेला आहे. आणि कुठल्याही मुद्द्यावर हे सरकार बनत असताना त्यामध्ये मतभेद होण्याचं कारण अजिबात असण्याचं कारण नाहीये, रुसून बसण्याचं हे कुठलंही कारण नाहीये. अजितदादांनी अनेक मतदारसंघात निवडणुकीपूर्वी मंत्रिपद देतो, तसंच एकनाथ शिंदेंनी देखील निवडणुकीतील अनेक मतदारसंघात मंत्रिपद देतो असं आश्वासन दिलं असल्याने मग सगळ्यांनाच मंत्रिपद कसं मिळणार हा प्रश्न स्वाभाविकपणे निर्माण होतो. प्रत्येक पक्षाला चांगलं खातं हवं, चांगलं खातं हवेत कशाला, तर मनसोक्तपणे त्या खात्याला ओरबाडता येईल असाच अर्थ ह्या असलेल्या सुंदोपसुंदीमधून स्पष्टपणाने दिसतोय. सरकार स्थापन झालंय, आता मुख्यमंत्री महोदयांनी त्यांच्या अधिकारातील खाते वाटप करून टाकायला हवं. ते संपूर्णपणे अधिकार हा मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा आहे. अनुभवी मंत्र्यांचा अपवाद वगळता नवीन मंत्रिमंडळात पन्नास वर्षापूर्वी पन्नास वर्षावरील नेत्यांचा पत्ता कट होणार असल्याचं समजतं. त्यामुळे सत्तेच्या पंक्तीला बसण्याचं अनेकांच्या असलेल्या व्यक्तिगत महत्वाकांक्षेला, व्यक्तिगत धुमाऱ्यांना या ठिकाणी ब्रेक लागू शकतो. गेल्या तीन दशकांपासून एकपक्षीय सरकार महाराष्ट्रात अस्तित्व अस्तित्वात आलेलं नाहीये. राज्यातील एकोणीसशे नव्वदचा शेवटचं सरकार हे एकपक्षीय सरकार होतं, ते काँग्रेस पक्षाचं सरकार होतं. एकोणीसशे पंच्याण्णव पासून विविध पक्षांच्या आघाडीचं सरकार ही महाराष्ट्रात सत्तेवर आलं. त्यामुळे पूर्वी एकमेकांचे जे मित्र होते ते नंतरच्या काळात शत्रू झाले आणि एकमेकांचे कट्टर विरोधक आता मात्र मित्र झालेले आहेत. या असल्या महाराष्ट्रातील विभाजित राजकारणामुळे राज्याचा गाडा हाकणं तसा खूप आव्हानात्मक आणि खूप काटेरी बनलंय. राज्यावरील आज कर्जाचा डोंगर मोठ्या प्रमाणावर आहे. तो कर्जाचा डोंगर साडेआठ लाख कोटींच्या पुढे सरकलेला आहे.
राज्याचा राजकारणाचा एकूणच पोत पोत हा बदललेला दिसतोय. आपण लोकांसाठी बनवलेल्या व्यवस्थेचे घटक नाही, तर आपण या व्यवस्थेचे मालक आहोत, अशा खुमखुमीमध्ये राज्यकर्ते मंडळी आज मात्र महाराष्ट्रामध्ये राजकारण करताना दिसत आहेत. नवा गडी नवा राज या उक्तीनुसार महायुती आपल्या पद्धतीने कामकाज करणार हे मात्र या ठिकाणी ओघानेच आले आहेत. त्यामुळे विरोधी पक्ष म्हणून काम करताना राज्यातील अनेक गुंतागुंतीच्या समस्यांना वाचा फोडणं हे महत्वाचं आव्हान आज विरोधकांपुढे प्रामुख्याने असणार आहेत. महायुतीच्या निरंकुश सत्तेपुढे आणि निर्णायक कसोटीवर विरोधी पक्षांच्या क्षमतेची आणि गुणवत्तेची ताकद ही पुढच्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात दिसायला हवी. परंतु ती जर दिसली नाही तर ते लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय घातक असणार आहेत. आणि विरोधी पक्षांना राज महाराष्ट्राच्या राज्याच्या राजकारणात जर टिकून राहायचं असेल तर मात्र पुढे आगेकूच ही करावी लागेल. त्यावरच विरोधी पक्षाची असलेली गुणवत्ता ही सक्षम अशी गुणवत्ता अवलंबून असेल. महायुती सरकारचं भवितव्य आणि त्यातील तीन पक्षांची गुंतागुंत ही मात्र आज सांगण्याची वेळ नाहीये. आजवर धनुष्यबाण निशाणी घेऊन राजकारण करणारे एकनाथ शिंदे आता पुढील काळात महायुतीच्या सरकारमध्ये शिवधनुष्य हे सहमतीचं कसं पेलतात हे पाहणं मोठं औत्सुक्याचं ठरेल. कारण एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीलाच नाराजीचे पंजे नाही म्हटले तरी काढून ते महायुतीला मारले होते. मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीला अनेक खिळे असतात आणि जाणारा मुख्यमंत्री हा खिळे ठोकून जातो हे मात्र विसरता येणार नाहीये. तेव्हा राज्याच्या राजकारणात आणि राज्याच्या असलेल्या अर्थकारणाच्या अर्थकारणाच्या नजरेतून जर बघितलं तर दिलेल्या आश्वाना आश्वासनांचा फार मोठा डोंगर आज महायुतीच्या सरकारसमोर आहेत. या आश्वासनापासून फार काळ महायुती सरकारला लांब लांब राहता येणार नाहीये हे मात्र या ठिकाणी नक्की आहेत. परंतु महाविकास आघाडीचे पुढचं भवितव्य हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कसं असेल ही फार मोठी चर्चा आता मात्र झडू लागली आहे. महाविकास आघाडीतून उद्धव ठाकरे हे कदाचित बाहेर पडतील अशाही चर्चा, अशाही चर्वित चर्वण महाराष्ट्राच्या राजकारणात ह्या घडू लागल्या आहेत. आणि महाविकास आघाडीच्या दृष्टीने असलेली शिवसेना शिवसेना ही महाविकास आघाडीच्या दृष्टीने स्लो पॉयझन ठरण्याची खूप मोठी शक्यता ही महाराष्ट्रामध्ये आजच्या शिवसैनिकांमध्ये निर्माण झाली आहे. तशी भावना देखील निर्माण झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील अनेक शिवसैनिकांमध्ये महाविकास आघाडी ही शिवसेनेसाठी स्लो पॉयझन ठरत असल्याने कमालीचं नैराश्य आणि कमालीचं असलेलं त्यातून वैफल्यग्रस्त मनस्थिती आज महाराष्ट्रातील असलेल्या कानाकोपऱ्यातील शिवसैनिकांमध्ये निर्माण झाली आहे. त्यातून उद्धव ठाकरेंची शिवसेना उद्या महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याची खूप मोठी शक्यता ही वर्तवली जाते. त्याही पेक्षा शिवसेनेपेक्षा काँग्रेस पक्ष आणि शरद पवारांच्या छावणीमध्ये उद्या मात्र काय घडेल याची कुठलीही शाश्वती देता येत नाहीये. उद्या काँग्रेस पक्षामध्ये आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फंदी फितुरी होणार नाहीये याची काळजी जशी काँग्रेसला घ्यावी लागेल तशीच ती काळजी शरद पवारांनाही घ्यावी लागेल. हे मात्र तितकंच प्रखर असं सत्य हे या ठिकाणी आहेत. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.